केज पोलीस ठाणे हद्दीत पिठाचे दळण ठेवून घरी जाणाऱ्या विवाहित महिलेचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक आठ जुलै रोजी रात्री आठ वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी आरोपीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना मिळाली आहे. बीड जिल्ह्यातील केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका गावामध्ये पिठाच्या चक्कीत दळण ठेवून घराकडे परत येणाऱ्या एका विवाहित महिलेच्या हाताला वाईट हेतूने धरून तिचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. संबंधित तरुणाच्या विरोधात केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक आठ जुलै रोजी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात शेतात राहत असलेली पंचवीस वर्षीय विवाहित महिला ही गावामध्ये असलेल्या चक्कीतून दळण दळून आणण्यासाठी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास गेली होती. मात्र गावात लाईट नसल्याने दळण गिरणीमध्ये ठेवून ती शेत शेतातील घराकडे रस्त्याने जात होती. यावेळी त्यांच्या गावातील एक तरुण त्या विवाहित महिलेला एकटी पाहून तिच्या जवळ येत संबंधित महिलेला तिला लज्जास्पद बोलून वाईट हेतूने तिचा हात धरला आणि तिला शेजारच्या ऊसाच्या शेतात ओढवून नेण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा महिला जोरात ओरडली आणि तिच्या ओरडण्याच्या आवाजाने शेतातील महिलेचे नातेवाईक पळत आले व तिची सुटका केली. दरम्यान यापूर्वीही सदर तरुणाने त्या महिलेचा अनेक वेळा पाठलाग केला होता. त्या महिलेने याची माहिती तिच्या पतीला दिली होती, परंतु इज्जतीमुळे आणि लोकलज्जेस्तव त्यांनी पोलिसात तक्रार केली नाही. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून केज पोलीस ठाण्यात त्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस जमादार दत्तात्रय बिक्कड हे तपास करत आहेत.